ब्रिटिशांनी एक धोरण जाहीर केलेलं होतं की पाकिस्तान आणि भारत असं विभाजन करण्यात येईल आणि जे संस्थानं होते त्यांना हा अधिकार देण्यात आला होता की एकतर त्यांनी पाकिस्तानात सामील व्हावं किंवा भारतात सामील व्हावं, स्वतंत्र राहणार नाही असा तो कायदा होता. हैदराबादचे निजाम यांनी आझाद हैदराबाद राहील अशी घोषणा केली आणि त्यासाठी ते प्रयत्न करीत होते. परंतु ते आझाद असणं म्हणजे भारताला असलेला संभावित धोका लक्षात घेता त्या संस्थानाला विलीन करण्यासाठी पोलीस ॲक्शन करण्यात पोलीस ॲक्शन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या आदेशानं झाली. यावेळेस गरीब मुसलमानांवरती अनन्य अत्याचार झालेत. गरीब मुसलमानांची गावच्या गावं कत्तल केल्या गेली. अत्यंत दुःखदायक इतिहास आहे, पण त्या इतिहासात मी जाणार नाही, तो माझा आजचा विषय नाही. आजचा विषय असा आहे की हैदराबाद संस्थान याचे प्रमुख निजामशाह होते, म्हणून पोलीस ॲक्शन नंतर ते शत्रूच झालेत, कायमचे शत्रू असा एक भाव भारतीय समाजात पसरविण्यात आला. परंतु सामाजिक दृष्ट्या चळवळीच्या दृष्टिकोनातून तिथल्या प्रबोधनकारी चळवळींचा इतिहास सुद्धा आपण समजून घेतला पाहिजे आणि त्या चळवळींच्या पाठीमागं निजाम सरकारची काय भूमिका होती तेही आपण समजून घेतलं पाहिजे. माझा प्रयत्न असा आहे की शासनकर्ता कुणीही असो, तो हिंदू असो की मुसलमान असो, पण त्याच्याकडे थोडी बहुत वैचारिक भूमिका असली, आपल्या जनतेप्रती प्रेम असलं की तो त्या जनतेतील शोषित समाजाच्या सोबत असतो, त्यांना पाठबळ देतो, हे इतिहासानं सिद्ध करून दाखवले. मग ते छत्रपती शिवाजी महाराज ते छत्रपती शाहू महाराजापर्यंतचा कालखंड असो की मग तिकडे अनेक राजे होऊन गेले, सुलतान होऊन गेले, बादशाह होऊन गेले, ज्यांनी शोषित समाजासाठी बरंच काही केलं. हैदराबाद संस्थानामध्ये निजामशाह यांच्या नेतृत्वात काय काय घडलं? एकोणीसशे छत्तीसमध्ये भाग्यरेड्डी वर्मा यांच्या नेतृत्वामध्ये दलित आंदोलनाला फार मोठा वेग आलेला होता आणि शिक्षणापासून वंचित असलेल्या या दलित समाजाला शिक्षणाच्या सोयी सवलती मिळाव्यात म्हणून त्यांच्या नेतृत्वात आंदोलन चालू होतं. त्यांनी निजामांशी सौख्याचे संबंध निर्माण केले. निजामांकडे जाऊन हिंदू व्यवस्थेमध्ये आमची अवस्था अशी अशी आहे याची नीट मांडणी केली आणि स्वतंत्रपणे दलितांच्या एकूण चाळीस शिक्षण शाळा भाग्यरेड्डी वर्मा यांनी निजामांच्या सहकार्यानं, त्यांच्या पाठबळानं आणि मंजुरीनं स्थापन केल्या. एकोणीसशे सदतीसमध्ये दलितांच्या चाळीस शाळा निजाम यांच्या हैदराबाद संस्थेमध्ये चालत होत्या. दलितांसाठी चालू केलेल्या प्राथमिक शाळा होत्या.
पुढे भाग्यरेड्डी यांनी आर्थिक अडचणीमुळे या शाळा चालण्यास असमर्थ असल्याचे घोषित केले. निजामांशी भेट घेऊन विनंती केली की या चाळीस शाळा तुम्ही तुमच्या शिक्षण खात्याशी जोडा आणि आर्थिक सहाय्य द्या. निजामांनी या चाळीस शाळा आपल्या शिक्षण खात्याशी जोडल्या आणि एकोणीसशे सदतीसमध्ये आपल्या शैक्षणिक बजेटमध्ये तीन लाखाची स्वतंत्रपणे तरतूद या दलितांच्या चाळीस शाळांसाठी केली आणि पुढे हे बजेट वाढवून दलितांच्या दोनशे शाळा निजामांनी स्थापन केल्या. हा इतिहास आहे. दोनशे शाळा, मला वाटतं भारतामध्ये फक्त दलितांसाठी दोनशे शाळा चालू करण्याचा मान निजाम सरकारलाच आहे. या दोनशे शाळांवरती निरीक्षक नेमलेत, शिक्षक नेमलेत, इतर पदं निर्माण केलीत आणि संपूर्ण खर्च हा शासकीय खर्च म्हणून जाहीर केला आणि मदरसे अर्जले कौम असा तो स्वतंत्र शीर्षक निर्माण केला. मदरसा अर्जले कौम म्हणजे दलित समाजाच्या शिक्षण शाळा असा त्याचा टायटल होता. एकोणीसशे सदतीस मध्ये हैदराबाद संस्थानात घटना दुरुस्ती करण्यात आली आणि या घटना दुरुस्तीनुसार निजामांच्या मंत्रिमंडळामध्ये पन्नास टक्के जागा मुसलमानांसाठी आणि पन्नास टक्के जागा हिंदूंसाठी राखीव करण्यात आल्या. दलित चळवळीच्या नेत्यांनी निजामशहा यांची भेट घेतली आणि सांगितलं परत की आम्हाला प्रतिनिधित्व हे देत नाहीत, आम्हाला हिंदू म्हणाले तरी पायरीजवळ बसू देत नाहीत, घरात येऊ देत नाहीत, पानवट्यावर सार्वजनिक ठिकाणी आमचा अपमान करतात, म्हणून आम्ही हिंदू नाहीत, आम्हाला स्वतंत्रपणे आपल्या मंत्रिमंडळामध्ये प्रतिनिधित्व देण्यात यावं, ही मागणी मंजूर करून हैदराबादचे निजामशाह यांनी पाच टक्के राखीव राजकीय जागा दलितांना मंजूर केल्या. मला वाटतं भारताच्या संविधानापूर्वी राखीव जागा दलितांना हैदराबाद संस्थानने पाच टक्के देऊन एक नव्या राजकीय पर्वाची सुरुवात केलेली होती. धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा. असल्याच माहितींचा जखिरा मी पुढेही देत राहणार. धन्यवाद. मी प्रा.जावेद पाशा.